नमस्कार, मी शरद पवार, the Latur news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदिम विकास परिषदेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अविनाश कोळी व भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्ष रघुनाथ मग्गे तसेच पार्टीचे संघटन सरचिटणीस मनीष बंडेवार, मंडळ अध्यक्ष ज्योतिराम चिवडे व युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष काकासाहेब चौगुले व व्यंकटेश हंगरगे यांच्या वतीने राज्यातील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र त्यासाठी तपासणी कार्यालय किनवट येथे स्थलांतरित न करता औरंगाबाद येथे ठेवण्यात यावे मागणीसहित जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज असे मान्यवर उपस्थित आहेत. आपण पाहू.
नमस्कार, माझे नाव अविनाश कोळी आहे. आदिम विकास परिषदेचा महाराष्ट्र राज्याचा मी अध्यक्ष आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचा प्रदेश कार्यकारिणीचा सदस्य पण आहे. आज भारतीय जनता पार्टी लातूर शहर आणि अन्य अनुसूचित जमाती संघटनाच्या माध्यमातून कलेक्टर महोदय लातूर यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे की 20 नोव्हेंबर 2020 रोजी महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विभागानं केवळ मराठवाड्यासाठी औरंगाबाद या ठिकाणी असलेलं अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी कार्यालय हे औरंगाबाद या ठिकाणी न ठेवता त्याचे भाग करून ते नव्यानं किनवट या ठिकाणी नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यासाठी सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. नांदेड, हिंगोली आणि लातूरसाठी नव्यानं सुरू करण्यात आलेलं कार्यालय हे किनवट या ठिकाणी सरकारनं सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु अनुसूचित जमातीतील विद्यार्थी, नागरिक ज्यांना या ठिकाणी कार्यालयामध्ये भविष्यामध्ये कामं पडणार आहेत, ज्यांना प्रमाणपत्र तपासणी करून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी किनवट हे अंतराच्या दृष्टिकोनातनं हे ठिकाण या तिन्ही जिल्ह्यासाठी नांदेड, हिंगोली आणि लातूरसाठी हे खूप दूर आहे. आमच्या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून कलेक्टर महोदयाकडं आम्ही ही मागणी केलेली आहे की या तिन्ही जिल्ह्यासाठी नव्यानं सुरू होणारं प्रमाणपत्र तपासणी कार्यालय जे आहे ते लातूर किंवा नांदेड या ठिकाणी सुरू करण्यात यावं. अन्यथा आम्ही या निर्णयाच्या विरोधामध्ये या तिन्ही जिल्ह्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी हा निर्णय करत असताना लोकप्रतिनिधी, या परिसरातील मराठवाड्यातील लोकप्रतिनिधी, संघटना या ठिकाणी कुणालाही विश्वासात न घेता हा निर्णय घेतलेला आहे. किंबहुना हा निर्णय एका अर्थानं आकसबुद्धीने घेतलेला निर्णय आहे. सरकारनं हा निर्णय बदलून नांदेड, हिंगोली आणि लातूरसाठीचं नव्यानं होत असलेलं कार्यालय किनवटऐवजी लातूर किंवा नांदेड या ठिकाणी सुरू करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. अन्यथा आम्ही या निर्णयाच्या विरोधामध्ये हे आंदोलन आम्ही भविष्यामध्ये तीव्र करणार आहोत. धन्यवाद.
मी आदिम अनुसूचित ठाकूर जमात मंडळ महाराष्ट्र राज्य या संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. 20 नोव्हेंबर 2020 रोजी महाराष्ट्र शासनाने आदिम अनुसूचित जात पडताळणी समित्या ह्या महाराष्ट्रामध्ये 8 कार्यरत होत्या. त्यांची संख्या 8वरून 14वर नेण्यात आली असून यासाठी लातूर, नांदेड आणि हिंगोली या 3 जिल्ह्यासाठी नांदेड जिल्ह्यातील किनवट या दुर्गम भागामध्ये आदिवासी जमातीच्या लोकांसाठी पडताळणी समिती कार्यालय उपलब्ध करण्याचे ठरवले आहे. मला शासनाला हे सांगायचे आहे की पडताळणी समिती कार्यालय हे किमान जिल्ह्याच्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. किनवट हा जो भाग आहे तो भाग लातूरपासून खूपच दूर आणि त्रासदायक, ज्या ठिकाणी कसल्या सुविधा नाहीत अशा ठिकाणी हे पडताळणी समिती कार्यालय हलवण्याचे कारण काय आहे? हे.